टप्या, ए टप्पुरा, बरं आहे का? हां, ती बसले वरी खिडकीत आहे का? खाली कडी लावली आहे आणि याला दिलंय सोडून. तरी सकाळी सोडलं होतं, तरी आता आपलं काय चालूच होतं. काय करते खिडकीत सुबडे? काय वरती तिकडचं दिसतंय ना? <laughs> ऐ चमनगोटा, काय मग शेठ, तुम्ही नाकाला काय लावून घेतले प टप्या? वरी दरवाजाचं काय तर लागलंय वाटते, है ना? बसलंय निवांत आता. हां, काय कमाल आहे तुझी. दार लावलंय ना? <laughs> बघून झालं. सकाळी सोडलं तर तरी म्याव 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 म्याव. चल गोष्टी कुठे बघ, खिडकीत गेल्या. तुला येते का जायला? तुला नाही येत जायला. हां, मस्त बसला आहेस पैसे एकदम फतकल मांडून. हां, जा बरं तू, जा बरं, बघू चढता येते का तुला. जा. काय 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 आहे का, आहे का? तिला येऊ देत नाही मधी. ए ए ए, का मारतोय तिला? आ, तिला आणलंय ताणीत बरं की, तिला बाहेरच निघू देत नाही करून. खा, भूक लागली का? शिड्या वरी खाली वरी खाली पळून. ये ये तू इकडे इकडे ये. ते खावलेलं आहे आता. ए सुबा, ए टपले सुबे, ए सुबा, ताणलं तुला आहे ना त्याने मध्ये हाकाललं ना, बाहेरच येऊ देत नाही तिला. हां, फटाक्यात बाहेर फटाक्या. हां, फटाके फुटतात धडम धुडूम धडम धुडूम, म्हणून दार लावून घेतले. भीती वाटते ना फटाकड्याची? हम्म? आहे का? अय बस आता इथंच.